उपवासाचा हा पदार्थ बघा किती सुरेख दिसतो आणि जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढा चवीलाही भारी आहे. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा एकदा पदार्थ बनवून बघा, चवीला एकदम भारी लागतो. कमी वेळामध्ये तयार होतो, साहित्यही खूप कमी लागतं आणि जास्त तेलकट तुपकट न खाता हे जर तुम्ही एकदा Snacks बनवून खालात पदार्थ तर मन शांत होतं, कारण चवीला एकदम भारी लागतं. आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर नेहमीच बनवाल, उपवासाचा बहाणा शोधाल, बिना उपवासाचाही आपण हा पदार्थ आहे बनवून खाऊ शकतो, एवढा जबरदस्त टेस्टी लागतो. तर त्यासाठी बघा इथे काय करायचे, मी घेतलेले साबुदाणे, 1 कप छोटा साबुदाणे घेतले होते, ते 4-5 तास भिजत ठेवले होते. साबुदाणे धुतले आणि त्याच्यावरती फक्त जरासं पाव इंच एवढं पाणी राहील एवढंच पाणी ठेवलं होतं आणि हे 5 ते 6 तास आपल्याला भिजून घ्यायचे. असे मऊसूत झाले पाहिजे साबुदाणे, चांगले भिजून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला वळायचं आहे गॅसकडे. तर गॅसवरती ना कढईमध्ये मी पाणी बघा उकळतं पाणी असं आलं उकळी का त्यामध्ये हे बाऊल ठेवायचा. फक्त 4 मिनटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही, फक्त 3 ते 4 मिनटं. तर साधारण 4 मिनटामध्ये मस्त हे साबुदाणे जे आहेत वाफले जातात. तर आता आपण चेक करूया बघा, साबुदाणे मस्त वाफले गेलेले 4 मिनटामध्ये. आता लगेच याला आपण काढून घेऊया, जास्त वेळ आपल्याला याला शिजवायचं वगैरे नाही, फक्त वाफून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं, याचा कच्चेपणा जो आहे निघून जातो आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. लक्षात ठेवा, साबुदाणे पूर्णपणे थंड झालेले पाहिजेत आपल्याला. तर आधीच तुम्हाला जर खायचं असेल तर थोडा वेळ आधी तुम्ही ह्याला वाफून पंख्याखाली थंड करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी अर्धा कप घेतलेला आहे दही. दही चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि गोड घ्यायचं आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता दह्याचं प्रमाणही ना तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त दही आवडत असेल तर 1 कप दही घेऊ शकता. ज्या कपाने आपण साबुदाणे घेतले होते त्याच कपाने 1 कप तुम्ही दही घेऊ शकता. तर मी इथे अर्धा कप दही घेतलेला आहे आणि चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी 2-3 मिनटं चांगलं फेटलं की बघा असं मस्त स्मूथ असं दही आपलं तयार होतं. आता यामध्ये आपण हे जे साबुदाणे वाफून घेतले होते ते सर्व घालून घ्यायचे आहेत. जसं सांगितलं ना, साबुदाण्याप्रमाणे तुम्हाला दही जास्त प्रमाणात आवडत असेल तर दही घालू शकता किंवा साबुदाणे कमी घालू शकता. जसं तुम्हाला कॉम्बिनेशन आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता हे चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, मला याच पद्धतीने आवडतं म्हणून मी फक्त अर्धा कप दही घातलेला आहे. आता बघा दही घालून चांगलं फेटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसिक साहित्य ॲड करायचं आहे. ते म्हणजे एक मोठा चमचा मी इथे शेंगदाण्याचं कूट घालते आहे. सोबतच ना इथे मी सफरचंदाचे छोटेसे पीसेस करून घेतले छोटे छोटे. तुम्हाला जी फळं आवडतात ना ती तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं घालूया मीठ, उपवासाचा पदार्थ बनवतो तर उपवासाचं मीठ घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी सफरचंद घातलं, याऐवजी तुम्ही डाळिंब तुम्हाला आवडत असेल तर डाळिंब घालू शकता, केळी घालू शकता, किंवा आता इथे मी मीठ घातलं, याऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. तुम्हाला जसं गोड किंवा तिखट जसं कॉम्बिनेशन हवं आहे तसं तुम्ही यामध्ये तुमच्या चॉईसनुसार बनवू शकता. आता याला मी थोडंसं जो आहे फोडणी देणार आहे. तर एक छोटं तूप घेतलेलं आहे, ती तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. तूप चांगलं गरम झालं की पाव चमचा मी यामध्ये जिरं घालते. जिरं थोडंसं चटकलं यामध्ये मी ना 4-5 काजू घालते. काजूमुळे ना हे जे नाश्ता आहे खूप छान लागतो. उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही घालू शकता. एक छोटीशी हिरवी मिरची घेतलेली. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी छोट्या मिरचीचं अर्धी मिरची घेतलेली बारीक चिरून. आता हे बघा मस्त असा कलर आल्यानंतर गॅस करूया बंद आणि ही गरम गरम फोडणी आपण या आपल्या पदार्थावरती घालून घेऊया, उपवासाच्या पदार्थावरती. ते बघा सर्व आता काजूचं प्रमाणही ना तुम्हाला आवडत असेल तर कमी जास्त तुमचं करू शकता. तर मी ते 4-5 काजूचे तुकडे घातलेले आहेत किंवा छोटे तुकडेही करून घालू शकता. किंवा तुम्हाला बदाम आवडत असेल तर इथे बदाम, मनुका जे आवडतं ते तुम्ही घालू शकता. तर आता ही व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर बघा हा आपला मस्त असा चटकदार थंड पौष्टिक असा आपला हा उपासाचा पदार्थ झालेला आहे तयार. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलवरती बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत मी तुमच्यासोबत, तर त्याही पाहू शकता. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. मस्त असा जबरदस्त टेस्टी असा हा उपवासाचा पदार्थ बिना तेलकट तुपकट जास्त मेहनत न.